चला, आता आजची दिवसाची सुरुवात माझी दुपारी 2 वाजल्यापासून आहे. दुपारी 2 वाजलेले आहेत आणि आत्ता मी जस्ट अंघोळ करून फ्रेश झालेली आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे ना की गणपतीचा कप्पा सगळा आवरायचा होता, तो सगळा कप्पा आता आवरला, सगळ्या वस्तू जिथल्या तिथं ठेवल्या. आणि आज काका एक नाही आहेत, तर मग त्यामुळे कसं की माझी मी मनकी राणी असा आहे ती. तर आता तुम्हाला सांगते, आता देवपूजाच माझ्याकडे हे काय यायला लागले बाहेर इथं. ठीक आहे, असू दे, हे याच्या आतला काळा कापड आहे. तर तुम्हाला एक मला सांगायचं होतं की आज आता माझ्याकडे देवपूजा आहे, दुपारी 2 वाजता मी देवपूजा करणार. तुम्हाला सांगते, मी सकाळी कधी 7 वाजता काढून आणलेली आहेत, पण सगळं आवराआवरीच्या नादामध्ये देव तसेच राहिले, अंघोळच राहिली होती माझी. मग आता असू दे, शॉर्टकट मी पूजा करणार आहे. म्हणजे फुले काढणे <laughs> आणि फुले काढणे घालणे एवढं एकच मी करणार आहे आज. तर पहिलं फुलं काढते आणि नवीन फुलं घालते. आजोबा बाबा असताना म्हणजे काका असताना करतात ते सगळी व्यवस्थित पूजा. मी शॉर्टकट करणार कारण दुपारचे 2 वाजलेले आहेत, पोटात भूकही प्रचंड लागलेली आहे. पण सगळी ही आवराआवरी ही तर करावीच लागते. घरात कार्यक्रम म्हणजे हा असा देवाचा कार्यक्रम असला की छोट्या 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 इतक्या वस्तू आपण साठवून ठेवलेल्या असतात की नाही. तर तुमच्याशी बोलत बोलत देवाची फुलं काढते. तर ह्या सगळ्या साठवून ठेवलेल्या ज्या वस्तू असतात, तर तुम्ही म्हणाल एकाग्रपणे करा देवाची पूजा, एकाग्रपणे काम हेच देव असं आहे. आणि आत्ता माझा यूट्यूबचा व्हिडिओ म्हणजे हे माझं काम करते मी, होय ना. तर हे बघा, आपण वेगवेगळे, आपण बायका की नाही खूप सगळीच कामं आपलीच असतात आणि सगळ्या कामातच आपण देव बघतो. मी तर बघते बघा, सगळ्या कामामध्ये मी देव बघत असते. तर आता फक्त फुलं काढणे आणि नवीन फुलं घालणे. आणि तुम्हाला हेही सांगते की मी आता तुम्ही म्हणा हे काय गाऊन घालून करताय तुम्ही, तुम्हाला राग येईल, गाऊन घालून पूजा करतात का कोणी? होय, माझे 2-3 गाऊन जे आहेत ना माझे, केसरी लाल असे जे मी गाऊन घेतलेले आहेत विकत, म्हणजे घेतेच मी असे, ते जे गाऊन आहेत ते मी सोवळ्यातले म्हणून ठेवलेले आहेत. सोवळ्यातले गाऊन आहेत माझ्याकडं बरं का. तर म्हणजे मग मी ते फक्त गाऊन असं एवढ्यापुरतंच वापरायचं, कधीतरी प्रसंग आला तर देवपूजा करण्याचा, इतर वेळेला ते गाऊन लगेचच बदलून टाकायचे आणि इतर पेहराव घालायचा. पण हे खास देवपूजेचे गाऊन आहेत माझे. तर मग शक्यतो लाल आणि केशरी असे 2 प्रकारचे असे रंग मिळाले मला छान की मी घेते. आणि मला असं वाटत असतं देवपूजा करताना सुद्धा गाऊनही आपले खूप छान असले पाहिजेत.
खूप छान, खूप मस्त मस्त. यावरती माझा फार भर आहे, तुम्हाला माहिती आहे. तर हा माझा गाऊन तुम्ही बघितला नव्हता, मस्त मस्त गाऊन आहे हा माझा, छान छान गाऊन आहे हा. तुम्ही बघितलाच नाही आहे कारण हा नवीनच गाऊन आहे. तर ठीक आहे, मी आता ही फक्त सगळी फुलं आहे, ही फुलं मी सगळी झाडात टाकून येते आणि नवीन फुलं आता घालते. सर्व फुलं मी देवाची काढलेली आहेत छानपैकी. आता दिवासुद्धा अजून लावलेला नाही आहे सकाळपासून, सकाळी लावला होता उठल्या उठल्या, पण आता सर्वच करणार. आणि हे रांगोळी म्हणून बघितलं ना मी काय ठेवते इथं, वेगळी रांगोळी काढायला होत नाही, तर मला हे <clears throat> असे हे पाठ केले. मागच्या वर्षी मी केला होता व्हिडिओ याच्यावर, तर माझ्या एक मैत्रीण असे छोटे छोटे रांगोळीचे पाठ करते. तर हे बघा, असले कानातले पण आहेत माझ्याकडे, तुम्हाला माहिती आहे ना, प्लायवूडचे कानातले आणि प्लायवूडचे पाठ. तर मी हे असं फुलंही ठेवते रांगोळी म्हणून, रांगोळी काढत बसत नाही रोजच्या दिवसाला, हे कधी हे असं काहीतरी वेगळं वेगळं ठेवत असते. तर असं प्रत्येकाची देवाची पूजा ही वेगळी असते आणि भाव तिथे भाव, भाव तिथे देव, बरोबर आहे ना. जे काही तुम्ही भक्तिभावानी कराल ते देवाला पोचतंच पोचतं. तुम्ही रोजचं काम करताना एक वेळ तुमची देवपूजा राहिली तरी देव तुम्हाला काही म्हणत नाही, कारण रोजची कामं ही आपली जास्त महत्त्वाची आहेत आणि त्याचा त्रास नाही करून घ्यायचा मात्र. अरे माझं हे राहिलं, हे राहिलं, ते राहिलं, घरातलं काम राहिलं की अडतं, पण देवपूजा राहिली तर एक वेळ चालतं ना, असंच आपण म्हणतो. पण ठीक आहे, जसं जमेल तसं. आज मी दुपार 2 वाजलेले आहेत तरीसुद्धा देवपूजा करत आहे शॉर्टकटमध्ये. आपली पूजा मस्तपैकी आटोपलेली आहे. छान फुलांची छान दिसते की नाही बघा बरं. आमचा हा कैलास पर्वत किती सुंदर दिसतोय, केदारनाथ किती छान दिसतोय की नाही बघा बरं. ही माझ्या सासूबाईंची 16 सोमवार त्यांनी केले होते, त्यांची ही पिंडी आहे. आणि माझ्याकडे भरपूर देव आहेत, डबल तिबल देव आहेत, प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या आठवणी आहेत, त्या मी ठेवलेल्या आहेत सगळ्यांच्या. मी कुणाच्याच अशा आठवणी एकच देव ठेवायचा असं नाही. माझ्याकडे बघा गणपतीच्या कितीतरी मूर्ती आहेत, दत्ताच्या आहेत, सगळे आहेत. अहो सगळं मनाचं असतं आपलं, मन दुर्बळ नाही करायचं. तर मस्तपैकी असा मी नैवेद्य केलेला आहे, प्लास्टिकच्या पिशवीत ठेवला आहे, नाहीतर ह्याला नर्ज लागतात. छानपैकी आपण नैवेद्य दाखवलेला आहे. चला, मंगलमूर्ती मोरया, मंगलमूर्ती मोरया, भगवंत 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 भगवंत. हे ईश्वरा सर्वांना बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, रक्षण कर, कल्याण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. भगवान भगवान श्रीकृष्ण महाराज की जय. चला, भूक लागली आता, जेवायला बसूया.
चला, ओके. हां, हॅलो, बोला. अनंताला ना फुलं भरपूर आहेत यावर्षी आहेत. काय काय पाहिजे? हां, उद्या अनंताची पूजा, बरोबर आहे, आहे लक्षात आहे माझ्या. आंब्याची पानं, कर्दळी, फुलं आणि हां उद्या हां येते येते, फुलं वगैरे सगळं आणून देते. मी येणारच आहे गावात आज. हां, 5-6 वाजेपर्यंत येते, सगळं आणून देते. माझ्याकडे जे जे पत्री आहेत ना, सगळी 16 प्रकारची आहेत पत्री माझ्याकडे. हां, देते पत्री, फुलं, हां देते देते आणून. अनंताचं फूल महत्त्वाचं देते. तुळस आहे, बेल आहे, दुर्वा आहेत, सगळं देते हो. यावर्षी तर आपल्याकडे सगळं आहे. देते, आणून देते. आणि हो हो येते ना उद्या ना जेवायला. अनंताचा प्रसाद पाहिजे ना, पाहिजे ना. होय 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 होय. आणि गावात पण मी येणारच आहे, त्यामुळे काही काळजी करू नका. ते आज वेदभवनला काहीतरी किल्ल्यांचं प्रदर्शन लागलं आहे ना, काहीतरी पडलं, किल्ल्यांचं प्रदर्शन लागलं आहे ना. हां, मग येऊन बघून जाते की, बघून येते. हां, जरा काहीतरी छान असतं ना व्हिडिओमध्ये दाखवायला. बघूया, येणार आहे तिकडे, तुमच्या घराकडेच येणार आहे. हां, सगळी फुलं वगैरे घेऊन येते, काळजी करू नका. हो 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 हो, ठीक आहे ठीक आहे. आधी काढते आता जेवायच्या आधी पहिलं. ठीक आहे ठीक आहे. चला, आलेली आहे आता बागेमध्ये. फुलं वगैरे देते त्यांना, त्यांच्यासाठी काढायला पाहिजेत. पहिलं अनंताचं फूल काढूया. हे बघा, हे अनंताचं झाड आहे, युनिक झाड आहे असं दिसतंय, कारण खूप जण अनंताचं फूल मागतात माझ्याकडं. हे बघा, हे अनंताचं फूल. काहीतरी सरपटत गेलं बाई, काय गेलं कोणास ठाऊक, जाऊ दे, काहीतरी गेलं सरपटलं. <laughs> हे अनंताचं फूल, हे पाहिजे त्यांना उद्याच्या पूजेला, हे लागतंच ना. आणि यावर्षी आहेत, नाही तर अक्षरशः एक एक फूल नाही, मग शेवटी पान द्यावं लागतं त्यांना अनंताचं. तर यावर्षी खूप फुलं आहेत. तर आता सर्व फुलं, पानं, पत्री काढते आणि मगच आता जेवायला. सगळंच काढू आता, कढीपत्ता काढू, सगळं काढू, सगळ्या प्रकारची फुलं काढू, सगळ्या प्रकारची पानं काढू. प्रत्येक पत्री त्यांना 16-16 लागते, पण आता मी काय मोजून मोजून काढणार नाही आहे, असं कटाक कटाकट तोडणार आहे, काय इलाज नाही, नाहीतर फार वेळ जाईल. वेगळ्या प्रकारचे आता आपण फुलं, सगळे फुलं, पानं आणि फांद्या सगळ्या काढलेल्या आहेत त्यांना देण्यासाठी. तर आता हे बघा, हे बघा एवढं आता हे सगळं गाडीतनं नेऊन देणार. लांब आहे इथून 3-4 किलोमीटर आहे, पण हे सगळं नेऊन देणार. अजूनही कर्दळ काढायची राहिलीच की. होय, कर्दळ काढूया, इथं आहे की आपल्याकडे कर्दळ. हे बघा, हे बघा, कर्दळ पण आहे फुलांची, तर ही कर्दळ पण आपण काढूया आता. मी खाऊ ही काढलेली आहेत ओव्याची पानं, भजी करायला त्यांना सांगणार <laughs> भजी करा म्हणून सांगणार. कढीपत्ता काढलेला आहे, सगळं काढलेलं आहे भरपूर. म्हणजे आता काय म्हणतात त्यांना, उद्या त्यांच्याकडे काय काय आहे, सत्यनारायण पण असतो आणि अनंत पण असतो ना, तर हा एवढी मी ढीगभर काढलेली आहेत, त्या गाडीत ठेवते. हे सुद्धा काढणार आहे. अय्यो, हां निघत एक नाही लवकर लवकर. हे बघा निघालं. हे एक आहे, पुन्हा हे गुलाबी पण आहे मस्त, हे पण काढूया. आत्ता तर त्याचं सगळं देवापर्यंत पोचावं सगळं, एवढी एकच इच्छा असते माझी. सगळ्यांचे देव भरभरून भरभरून जावेत अशी इच्छा असते मला. चला, आणि आता हे पण झालं. चला आता भूक लागली, चक्कर येऊन पडायची पाळी आली. हे बघ, एवढी फुलं पानं आणि पत्री मी काढलेली आहेत. त्यांचे देव असे भरभरून भरभरून जायला पाहिजेत. हे बघा, छान आहे गं, मस्त कर्दळी. चला झालं आता, बहुतेक सगळं झालं. जेवूया आणि नेऊन देऊया, तेवढीच सेवा देवाची. हे बघा, गाडीत सगळं ठेवलेलं आहे. मला ना जरा आवडच आहे ह्या सगळ्या गोष्टी. माझ्या घरात हे बघा अवतार, आमच्या घरात सगळ्यांना आवड आहेच, मला सुद्धा आवड आहे. आणि म्हणतात ना तसं आनंद पण आहे मला सगळं. बाकीचं पण लोकांचं करण्यात पण आनंद आहे, सगळ्याच गोष्टी करण्यात मला आनंद आहे. तसं देवाचं करायला मला खूप आवडतं आणि असंच म्हणजे निसर्गात रमायला आवडतं त्यामुळे. तर चला आधी जेवते, नाहीतर पडीन कुठं तर. हॅलो, हां रिक्षा मामा, हां तो एक काम करायचं होतं. ते खाली गावात जाऊन मागच्या वर्षी देऊन आला होता की तसं फुलं पानं ते सगळं पत्री वगैरे देऊन यायचंय. हां, उद्या ती पूजा असते की त्यांच्याकडे, आठवलं का तुम्हाला? हां हां, तिथं कधी येत आहे मग? आहे ना वेळ तुम्हाला? नाही, जाण्या येण्याचं देते की मी तुम्हाला, मी नाही येणार आहे, ते देते. हां, देऊन या, देऊन या तुम्ही. हां, तुमच्या सवडीनं देऊन या. कधी येता बघा. बरं बरं या, ठीक आहे ठीक.
हे काय आलं? बापरे, घाबरले घाबरले घाबरले. दोरी अशी मी याची मोळी बांधली आहे आणि मस्त असं आता ह्याच्यात बांधून देते. दरवर्षी अनंताचं एक फूल मिळेपर्यंत रगड होते, पण ह्यावर्षी बघा किती फुलं मिळाली अनंताची, भरपूर. आली रिक्षावाले मामा. काय रे मुलांनो, जावा रिक्षात हिंडून येणार आहे काय? काय होतंय, फोर व्हीलर जात नाही हो तिथं आणि टू व्हीलरने जायचं म्हणजे उद्या मला परत तिथं जायलाच पाहिजे. मग दोन दोन वेळा होतं. हे घ्या, ठेवून घ्या सगळं, असंच असंच घेऊन जावा.
फोन करून सांगा.
सांगते, तुम्ही नेतायच की तिथं. व्यवस्थित घेऊन जावा.
रिक्षा आले म्हणून सांगा ना.
अजून लागणार आहेत? हां, नको, राहू दे राहू दे, असू दे असू दे. मला एवढी हेल्प झाली हेच खूप झालं. राहू देत, तुम्ही एवढं जाऊन येत आहे, पुष्कळ झालं माझ्यासाठी.